नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आयुष्याचा शेवटचा दिवस गोड व्हावा म्हणून प्रत्येक माणसाला मृत्यू आहे, त्याने जीवनभर दुःख करीत बसू नये, कारण उद्याच्या जगण्याची खात्री कोणासही नाही. नैसर्गिक संकटे, पाऊस येणे, अवर्षण पडणे, एखादा रोग होऊन अगर साप चावून मनुष्यास केव्हाही मृत्यू येऊ शकतो. मृत्यू टाळणे अशक्य आहे. म्हणून मृत्यू आनंद यात्रा समजून प्रत्येकाने आध्यात्मिक सेवा करावी. 100 वर्षे आयुष्य कोणालाही नाही. फक्त मिळालेले आयुष्य आनंदाने जगावे व आपल्याला जे सत्कर्म करायचे आहे ते पूर्ण करून दररोजचे जीवन आनंदी करावे व आपल्या जीवनाचे सार्थक करून घ्यावे. 84 लक्ष योनीतून मिळणारे दुर्लभ मानवी जीवन कोणीही वाया घालवू नये. शेवटचा दिवस गोड होण्यासाठी परमेश्वराची सेवा करावी. मरणाचा क्षण हा आयुष्यातील सर्वात मोठा सोहळा व्हायला हवा. प्रत्येक क्षण उत्कटतेने अनुभवायला हवा. आयुष्यात एकदाच वाट्याला येणारा क्षण, आयुष्य संपवून टाकणारा क्षण. तुकाराम महाराजांनी अभंगात म्हटलं आहे, याचसाठी केला होता अट्टहास, शेवट दिवस गोड व्हावा. आयुष्यभराची सगळी खटपट, सगळे प्रयत्न या शेवटच्या क्षणासाठी आहेत. आम्ही जातो अमुच्या गावा, अमुचा राम राम घ्यावा. आयुष्यातला शेवटचा क्षण चांगला जाण्यासाठी संपूर्ण आयुष्य ध्येयाने प्रेरित होऊन प्रत्येक क्षणाचं भान ठेवून तन्मयतेने जगायला हवे. माणसाच्या आयुष्याची लांबी ईश्वराने ठरवलेली असते. ती वयावर अवलंबून नाही, आरोग्याच्या स्थितीवर अवलंबून नाही, तुमच्या कर्तृत्वावर अवलंबून नाही, तसेच जगाला तुमची किती गरज आहे त्यावरही अवलंबून नाही. म्हणून अनेक वेळा नवजात बालक 24 तासाच्या आत हे जग सोडून जाते, तर अर्धांगवायू झालेला वृद्ध आणखी यातना भोगण्यासाठी दीर्घायुषी होतो. आपल्या आयुष्यावर असलेली ही ईश्वरी सत्ता आपण नीट समजून घेतली तर आपण मरणाचं स्वागतच करू. मरण म्हणजे जुने वस्त्र फेकणे आहे. क्षणापूर्वी तुमच्यापुढे असलेला चालता बोलता एकदम काळाच्या पडद्याआड कायमचा जातो.
एक क्षणात त्या माणसाची सारी कर्तव्य, साऱ्या काळजा, सारी नाती, साऱ्या जाणीवा गळून पडतात. त्याचं नसणं त्याच्या निकटवर्तीयांना चटका लावून जातं, मात्र मागे उरतात त्या फक्त आठवणीच. आपण गेल्यानंतर कोणाचेही राहत नाही, तेव्हा असेपर्यंत आनंदाने वागूया. शेवटचा दिवस गोड व्हावा यासाठी आध्यात्मिक सेवा करून मानवी जीवनाचे सार्थक करूया. shreeswamisamarth.